<clears throat> मंडळी नमस्कार. आजचा विषय आहे ओ वैज्ञानिकांना आशीर्वाद. शास्त्रज्ञ वैज्ञानिक यांना कसा आशीर्वाद मिळालेला आहे हे श्रीपाद प्रभूंनी म्हणजे इसवी सन तेराशे साली हे सांगून ठेवलेलं आहे, पिठापूर, आंध्र प्रदेश. अध्याय नंबर एकोणतीस, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय नंबर एकोणतीसमध्ये श्रीपाद श्रीवल्लभांचा दिव्य उपदेश. कलियुगातील मानव हा हिरण्यकश्यपूसारखा असेल. बघा, कलियुगातील मानव म्हणजे आता जो मानव कसा आहे, हिरण्यकश्यपूसारखा. हिरण्य हिरण्यकश्यपू कसा होता? राक्षसी वृत्तीचा होता आणि आजचा मानव पण तसाच आहे. तर कलियुगातील मानव हिरण्यकश्यपूसारखा असेल, त्यांच्या समस्या, भाव आणि आचार विचार या सर्वच गोष्टी अत्यंत कठीण स्वरूपाच्या असतील. आपल्या सगळ्यांच्याच आचार विचार समस्या सध्याच्या युगा युगामध्ये कठीण स्वरूपाच्याच आहे, बरोबर आहे. आता पुढे, याच कलियुगातील मानवाला त्या प्रकृती विज्ञानातील अनेक संशोधनांना यश मिळून हिरण्यकश्यपूसारखे वरदानसुद्धा सृष्टी मातेकडून मिळेल. याचा अर्थ असा, प्रकृती विज्ञानातील अनेक संशोधन म्हणजे आता एकतर क जे कलियुगातील मानव आहेत ते कसे आहेत? हिरण्यकश्यपूसारखे आहेत, राक्षसी वृत्तीचे. आणि असं असू असं असूनही जे वैज्ञानिक आहेत, जे संशोधन करतायत, त्यांना सृष्टी मातेकडून त्यांच्या संशोधनासाठी आशीर्वाद मिळतोय. म्हणजे हे जे संशोधन करतात यांना आशीर्वाद कोण देतंय? तर सृष्टी माता देते. आणि हिरण्यकश्यपूसारखे वरदानसुद्धा यांना यांच्या प्रयत्नामुळे मिळतात मिळतात. हिरण्यकश्यपूसारखे वरदान म्हणजे कसे? काही विघातक म्हणजे तंत्रज्ञान. आता तंत्रज्ञान जे लोक काढतात ते किती विघातक आहेत.
म्हणजे उदाहरणार्थ ए I A I हा असा ही अशी टेक्नॉलॉजी आहे की जी कोणाचीही कोणाचाही चेहरा बनवू शकते. एखाद्या व्यक्तीला तो तिथे नसला तरी त्याला ती तिथे दाखवण्याचं सामर्थ्य या ए आयमध्ये आहे. तर थोडक्यात सृष्टी माता मातेकडूनच यांच्या प्रयत्नांना यश मिळत आहे. याचा अर्थ सृष्टी माता दोषी असं नाही. प्रयत्न केला की यश हे तुम्हाला मिळतंच हे सांगण्याचा इथे थोडक्यात वैज्ञानिकांना जे यश मिळतं आहे आणि वैज्ञानिक हे संशोधन करून निरनिराळे प्रयोग करतील हे तेराशे सालीच सांगून ठेवलेलं आहे. आणि कुठल्या ग्रंथात? श्रीपाद श्रीवल्लभ चरीत्रामृत. त्याच्यामुळे भारतीय अध्यात्माला थोतांड म्हणताना शंभर वेळा विचार करा. सगळ्यांचं मूळ भारतीय अध्यात्म आहे आणि भारतीय अध्यात्माचे असे महान ग्रंथ मध्ये जे आज घडते ते सांगून ठेवले, आज, उद्या, परवा सगळं काही सांगून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे या अहंकारातून बाहेर या की आम्ही जे करतोय ते कोणाला दिसत नाही, तर तसं नाही आहे. तर बोला श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.